नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, घरकुल यादीत नाव पाहायचं आहे, बेनिफिट क्रमांक पाहायचा असेल तर मित्रांनो लवकरात लवकर या वेबसाईटवर व्हिजिट करा व त्यानंतर बघू शकता कशा पद्धतीने आपल्याला ही वेबसाईटवर जाऊन आपले बेनिफिट यादी पाहायची आहे. आता बेनिफिट यादी पाहण्यासाठी आपल्याला इथे सिलेक्ट टाक दाखवायचं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जिल्हा विचारण्यात येईल मित्रांनो, तशा पद्धतीने तुमचा जिल्हा जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तसे की आम्ही माझा जिल्हा सिलेक्ट केला आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे तालुका येईल मित्रांनो, इथे तालुका सिलेक्ट करायचा आहे. आता माझा तालुका जळगाव आहे म्हणून मी जळगाव सिलेक्ट करत आहे मित्रांनो. त्यानंतर इथे पंचायत सिलेक्ट करायची असते. मग पंचायतच्या जागेवर तुम्ही तुमच्या गावाचं नाव इथे क्लिक करू शकता. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे वर्ष विचारण्यात येईल. आता आपण चोवीस पंचवीसची यादी पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये सगळ्यांना घरकुल मंजूर झाले आहे. मित्रांनो, आठ दिवसापूर्वी खूप लोकांना घरकुल मंजूर झाले आहे व प्रमाणपत्रही देण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमचं जर नाव आलं असेल तर तुम्ही या यादीत नाव पाहू शकता. बाकीच्या खूप लोकांना नाव माहिती नाही आहे. त्यानंतर आपण इथे प्रधानमंत्री आवास योजना सिलेक्ट केल्यानंतर इथे आपल्यासमोर एक कॅप्चर कट येतो, त्यामुळे आपल्याला टाईप करायचं आहे कॅप्चर. कॅप्चर टाकताना दोन तीन वेळा टाकावं लागतं मित्रांनो, वेबसाईटमुळे थोडं वेळ लागते. ते टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे सबमिट करून टाका. सबमिट केल्यानंतर खालीलप्रमाणे एक पी डी एफ स्वरूपात यादी येते. आपण ती यादी डाउनलोडही करू शकतो मित्रांनो. इथून तुम्हाला ती यादी डाउनलोड करता येते. डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने तुमच्यासमोर यादी येत असते. अशा पद्धतीने तुम्ही यादी पाहू शकता मित्रांनो. व अशाच नवनवीन माहितीसाठी आपला चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. नवीन यादी म्हणजे ज्या लोकांच्या अजून प्रोसेसिंगमध्ये नाव आहे त्यांच्यासाठी ही व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. Thank you. Jai Maharashtra.